बऱ्याच ताईंना ब्लाऊज शिवता येतात, परंतु ब्लाऊजमध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स येतात, जसं शोल्डर उतरणे, मुंढ्यामध्ये फुगा येणे, कटिंग व्यवस्थित करता येत नाही ब्लाऊजची, आणि कटिंग करण्यासाठी खूप सारा वेळ जातो. तर आता तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तर माझे तुम्हाला रेडीमेड ब्लाऊजचे पेपर कटिंगचे पॅटर्न घ्यायचे आहेत आणि छान छान कस्टमरचे ब्लाऊज शिवायचे आहेत. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार, मी भाग्यश्री. तर तुम्हाला सेटमध्ये काय काय मिळणार आहे ते थोडक्यात सांगते. तर इथं आहे हा पाठीमागील भाग, तर हा 28 ते 38चा सेट आहे. तर यामध्ये तुम्हाला 6 साईज मिळतात, 28, 30, 32, 34, 36, 38 अशा पद्धतीने 6 साईज मिळतात एका सेटमध्ये. तर सर्व काही सर्व तुम्हाला वेगवेगळे मिळणार आहे. पाठीमागील भाग, समोरील भाग, कटोऱ्या, क्रॉस पट्ट्या. तर हा कॉमन सेट आहे, 2 in 1 common set, katori plus prince cut combo set आहे हा. तर यामध्ये तुम्हाला प्रिन्स कटचे समोरचे भाग मिळणार आहेत. कटोरी ब्लाऊजसाठी आणि प्रिन्स कट ब्लाऊजसाठी पाठीमागील भाग आणि बाह्या सारख्याच असतात, त्यामुळे हा कॉम्बो सेट आहे. तुम्ही दोन्ही प्रकारचे ब्लाऊज यामधून तयार करू शकता. कटोरी शिवायचं असेल तर कटोरी पण शिवू शकता, प्रिन्स कट शिवायचं असेल तर प्रिन्स कट पण शिवू शकता. तर सेटमध्ये तुम्हाला अशी एक लांब बाही मिळणार आहे आणि सर्वांच्या हाफ बाह्या मिळणार आहेत. तर अशा पद्धतीने हा 2 in 1 28 ते 38चा सेट आहे. चला तर मग आपण पीस कटिंग करून घेऊया. तर इथं हे ब्लाऊज माझंच आहे, तर मला 34 साईज लागते, तर 34 साईजचं सर्वच मी इथं काढून घेणार आहे. प्रिन्स कटचा ब्लाऊज तयार करायचा आहे मला, त्यामुळे प्रिन्स कटचे सर्व पार्ट 34 साईजचे काढून घेते. तर इथं हाफ बाही करायची आहे, तर इथं हाफ बाही पण घेते मी. तर कटिंग कशी करायची आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात पाहणार आहोत. तर असं तुम्ही कटोरीचा जर तुम्हाला ब्लाऊज शिवायचा असेल तर कटोरीचे 34चे भाग काढायचे आहेत, म्हणजे तुमची जी काही साईज आहे त्या साईजचं तुम्हाला इथं कटिंग्स काढायचं आहे. तर इथं पाठीमागील भाग घेतला, समोरील भाग घेतला, कटोरी घेतली आणि एक बाही घेतलेली आहे. तर चला अस्तर घेऊया. माझ्या या पॅटर्नवरून ब्लाऊज एकदम परफेक्ट येतात. आतापर्यंत भरपूर ताईंनी ऑर्डर केलेले आहेत आणि सर्व ताईंचे एकदम परफेक्ट ब्लाऊज आलेले आहेत. तर आता इथं जॉईंट साईडने आपल्याला हा पाठीमागचा भाग ठेवायचा आहे. ब्लाऊजची उंची आहे म्हणजे पॅटर्नची उंची आहे 13 प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन 1 इंच बरोबर 14 आहे. तर मला 1 इंच वाढवायचं आहे, तर मी 1 इंच वाढवून घेतलेलं आहे. कुठून वाढवलं? खालच्या साईडने वाढवलं. तर 1 इंच जर तुम्हाला कमी करायचं असेल तर तुम्ही कमी करू शकता, अर्धा 1 इंच काय असेल तुमची उंची कमी जास्त ते तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर इथं गळा आहे तसा मार्किंग करायचा आहे. तुम्हाला तुमच्या गळ्याची उंची किती आहे ते पाहायचं आहे, त्यानुसार तुम्हाला गळा उंची इथं घ्यायची आहे. आणि इथं गळ्याला पाहिजे तो आकार तुम्ही देऊन घेऊ शकता. पॅटर्नमध्ये चौकोनीच गळ्याचा आकार येतो, चौकोनी गळ्यावरून तुम्ही पाहिजे त्या आकारामध्ये गळा तयार करून घेऊ शकता. आपल्या यूट्यूब चॅनलवरती म्हणजे TOP मराठी शिवणकला या चॅनलवरती गळ्याचे आकार कसे द्यायचे आहेत, 12 गळ्यांच्या आकाराचा व्हिडिओ आहे, तो तुम्ही यूट्यूब चॅनलवरती सर्च करा.
व्हिडिओ मिळून जाईल. त्यानंतर प्रिन्स कटचा समोरचा भाग घेतलेला आहे. पाठीमागल्या भागाची उंची वाढवली म्हणजे आपल्याला समोरच्या भागाची पण उंची वाढवावीच लागेल. 1 इंच खालच्या साईडने वाढवलेला आहे. खालच्या साईडने आपल्याला उंची कमी जास्त करावी लागते. जर गळा कमी जास्त करायचा असेल तर या पद्धतीने तुम्ही गळ्याची उंची कमी किंवा जास्त करू शकता. आता कटोरी सुद्धा आपल्याला उंचीमध्ये वाढवायची असते 1 इंच. तर 1 इंचच म्हणून नाही, तुमची अर्धा इंच असेल अर्धा इंच वाढवा, अर्धा इंच कमी असेल उंची अर्धा इंच कमी करा. अशा पद्धतीने कमी जास्त तुम्हाला कटिंग करायचंय. तर या पॅटर्नमध्ये शिलाई मार्जिन ऍड करूनच हे कटिंग्स केलेले आहेत. कट करायला खूप कमी वेळ लागतो, अगदी 4 ते 5 मिनिटांमध्येच कटिंग होते. तर इथं माझ्या बाहीची उंची आहे 5 इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन घ्यायचंय 0.75 इंच. ही अस्तरची बाही आहे. जर बिना अस्तरची बाही असेल तर तुम्हाला शिलाई मार्जिन यामध्ये म्हणजे जेवढी आहे तेवढी बाही त्यामध्ये शिलाई मार्जिन तुम्हाला 1.5 इंच प्लस करायचं आहे आणि अस्तरच्या बाहीसाठी तुम्हाला 0.75 इंच ऍड करायचं असतं. तर इथं बाहीची पण मार्किंग केलेली आहे. तर या पद्धतीने आपण हे पार्ट ठेवून कटिंग केलेली आहे. बाहीची उंची कमी जास्त करू शकता खालच्या साईडने. तर आता आपण अस्तर कटिंग करून घेऊया. तर माझे 2 यूट्यूब चॅनल आहेत, एक आहे TOP मराठी शिवणकला, दुसरा आहे भाग्यश्री शिलाई क्लास. तर दोन्ही चॅनलवरचे सबस्क्रायबर मिळून जे आहेत ते 5 लाखाच्या जवळजवळ आहेत. यूट्यूब चॅनल चालू करून मला 4.5 ते 5 वर्ष झालेले आहेत आणि हे ब्लाऊजचे कटिंग्स जे आहेत ना ते मी 4 वर्ष झालं देत आहे. तर आतापर्यंत भरपूर ताईंनी ऑर्डर केलेले आहेत आणि त्यातल्या 70 ते 80% ताईंनी माझे कटिंग्स हे डबल डबल ऑर्डर केलेले आहेत, डबल ट्रिपल. म्हणजे ब्लाऊज एवढे परफेक्ट येतात त्यामुळे त्या डबल ट्रिपल ऑर्डर देत असतात. तर तुम्ही पण नक्कीच हे कटिंग्स घ्या आणि कस्टमरचे छान छान ब्लाऊज शिवा. पॅटर्नवरून ब्लाऊज कट करायला खूप कमी वेळ लागतो आणि माझे कटिंग्स जे आहेत ना एकदम छान आहेत आणि पेपरची क्वालिटी सुद्धा छान आहे. 2 प्रकारचा पेपर आहे माझ्याकडे, एक आहे आर्ट पेपर आणि दुसरा आहे वॉटरप्रूफ पेपर. तुम्ही व्हॉट्सअपवर मेसेज करा, तुम्हाला पॅटर्न विषयी सर्व डिटेल माहिती मिळून जाईल. रेट वगैरे किती आहेत ते सर्व तुम्हाला व्हॉट्सअपवरती समजतील. इथं रेट वगैरे सर्व काही सांगणं शक्य नाही, प्रत्येक सेट वेगवेगळा असतो आणि वेगवेगळ्या रेट असतात, त्यामुळे व्हॉट्सअपवरती तुम्हाला मेसेज करावा लागेल. तर बोलू बोलू जास्त इथं अस्तर कटिंग पण झालेलं आहे. तर आता आपण पीसवरती कटिंग करून घेऊया. तर दोन्ही साईड नक्की असते, उलट सुलट पाहायचं आणि व्यवस्थित ठेवून घ्यायचं. एका साईडने आपल्याला पाठीमागलचा भाग कट करावा लागतो आणि एका साईडने आपल्याला बाही कटिंग करावी लागते. तर इथं अगोदर पाठीमागलचा भाग कट करून घेते. सणवार आले की कस्टमरांचे खूप सारे ब्लाऊज असतात आणि त्या सर्वांना अर्जंटच पाहिजे असतात. तर आता अर्जंट जर ब्लाऊज पाहिजे म्हटलं तर तुम्हाला हे कटिंग्स नक्कीच घ्यायचे आहेत आणि फास्टमध्ये कस्टमरचे ब्लाऊज शिवायचे आहेत. तर हे कटिंग्स मी माझ्या 10 वर्षाच्या अनुभवातून तयार केलेले आहेत. एकदम परफेक्ट कटिंग आहेत, ब्लाऊज 100% परफेक्ट येतात. नक्कीच ऑर्डर करा. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला भरपूर ताईंनी मला ब्लाऊज शिवून पाठवलेले फोटोज आणि अभिप्राय पाहायला मिळतील, तर ते सुद्धा तुम्ही नक्की पहा.
तर पीसवरती कटिंग करते वेळेस थोडासा एक्स्ट्रा पीस ठेवून कट करायचा आहे, म्हणजे शिवते वेळेस आपल्याला व्यवस्थित शिवता येईल. सर्वच प्रकारचे कटिंग्स अवेलेबल आहेत. 28 साईजपासून 50 साईजपर्यंत कटोरी blouse, prince cut, four tucks, बोटनेकमध्ये सर्व प्रकारचे आहेत. कॉलर ब्लाऊज आहे. तर असेच पॅटर्न ऑर्डर करण्यासाठी तुम्हाला व्हॉट्सअपवरती मेसेज करायचा आहे. चला तर मग अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.